श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1867व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध दशमी, गुरुवार दिनांक 5 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 10/12/1994, बैठक क्रमांक 179, श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ अहमदनगर. परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृत कणांचं पठण सुरू आहे. अनुक्रम नंबर 127, दिनांक 4/9/1994. प्रश्न आहे, कलियुग म्हणजे काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना उत्तरार्धात म्हटले आहे, शिक्षण घेतलं की विवेक येतो, हे शिक्षणाचे चांगले साध्य आहे. सुडाच्या प्रेमात पडू नका. स्वतंत्र व चांगले जीवन जगण्यासाठी कोणत्या तरी श्रेष्ठ पुरुषांच्या, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली असावे. म्हणजे मनुष्य कुठेही भरकटत नाही, नियंत्रणाखाली राहतो. कर्तृत्ववान व्यक्तीला खाली ओढण्यासाठी व त्याची अधोगती करण्यासाठी कलीने हे आकर्षणाचे सापळे लावले आहेत. हे तुम्ही ओळखा व सावध व्हा. यातून वाचण्यासाठी फक्त विवेकच कामाला येतो की जो मनावर नियंत्रण ठेवू शकतो. सुखी, चांगल्या व कर्तृत्ववान घरात सहसा भांडणे होत नाहीत, परंतु अशा घरात भांडणे लावणे, ताटातूट करणे, मारामारीचे प्रकार वाढवणे याची कलीला फार आवड आहे. म्हणून तुम्ही शक्यतो वेडेवाकडे बोलू नका. बुद्धिभ्रष्ट किंवा आक्रमक होईल असा आहार किंवा शिळे खाऊ नका. चांगले खा. कलीला कुठेही प्रबल होऊ देऊ नका. सौंदर्य व सुंदर स्त्रिया हे कर्तृत्ववान पुरुषांच्या जीवनात अशक्त घटक असतो. म्हणून ह्या लोकांनी फार सांभाळावे. ह्या गोष्टींपासून लांब राहण्यासाठी ईश्वर सेवेमध्ये जास्त वेळ द्यावा. आपण ईश्वराचा ध्यास सोडू नये. पाणी नेहमी उताराकडे धावते. देवच आपल्याला या संकटातून वाचवील. तीच एकमेव व श्रेष्ठ शक्ती आहे. देवाची भक्ती व सेवा करा, त्यात कुठेच उणेपणा दाखवू नका. देवाच्या आधाराने जगा. केव्हा तरी त्याला भक्ताची दया येईल व तो कृपा करेल. हमखास मदत मिळेल. केलेली सेवा कधीही वाया जाणार नाही.
तुम्हाला स्वतःला व तुमच्या परिवाराला व्यवस्थित सांभाळता आले पाहिजे व कलीच्या प्रभावापासून दूर ठेवता आले पाहिजे. हेच तर जीवनाचे सार्थक आहे. जर सांभाळता आले नाही तर जीवन व्यर्थ समजावे. सारासार विचार करून घरात वळण बसवावे. लहानपणापासूनच मुलामुलींवर चांगले संस्कार करावेत, म्हणजे वाईट प्रसंग निर्माण होणार नाहीत व कलीला घरात प्रवेश मिळणार नाही अशी काळजी घ्यावी. प्रश्न आहे, अहंकार कसा घालवाल? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की अहंकार हा माणसाला फार छळतो. काही केल्या तो कमी होत नाही. जोपर्यंत अहंकार कमी होत नाही तोपर्यंत माणसाची प्रगती होत नाही, त्याला नवीन कल्पना सुचत नाही. आद्य शंकराचार्य हे भगवान शंकराचे अवतार होते, मानवी स्वरूपामध्ये आले होते. तसेच तुकाराम, रामदास, एकनाथ हे सर्व मानवी स्वरूपातील महापुरुषच होते. म्हणून त्यांच्या हातून श्रेष्ठ पद्यात्मक ग्रंथ निर्मिती झाली. सामान्य माणसांचा अहंकार लवकर कमी होत नाही. त्यासाठी त्याने रोज देवाची उपासना व चिंतन करावे. जसजसा अहंकार कमी होऊ लागेल तसतसे षड्रिपूवर नियंत्रण येऊ लागेल. स्वाभिमान व अहंकार ह्या संपूर्ण भिन्न गोष्टी आहेत. स्वाभिमान असणे चांगले हे वैयक्तिक गुण आहेत, अहंकार वाईट आहे. तुम्ही आमच्या सहवासात हे गुण घ्यावेत. काही शिकलेल्या लोकांना त्यांच्या शिक्षणाचा इतका अहंकार असतो की कित्येक वर्षे आमच्या सहवासात राहून देखील नम्रपणा येत नाही व अहंकार कायम राहतो. हे तर संन्यासाचे ठिकाण आहे. इथे कोणाचा अहंकार चालत नाही. जीवनामध्ये मिळालेली सुवर्ण संधी वाया घालवली जाते. ही संधी पुन्हा मिळत नाही. षड्रिपू घालवणं सोपं काम नाही, फारच अवघड काम आहे. षड्रिपू घालवण्याची ताकद या सहवासातून येते. आतापर्यंत अनेकांनी ह्यातून शक्ती मिळवली. आपणही त्याच मार्गाने जावे. चांगदेव महान तपस्वी होते. त्यांनी शेकडो वर्षे तपश्चर्या केली व अनेक सिद्धी प्राप्त केल्या होत्या. त्याचा त्यांना फार अहंकार झाला होता. एकदा काही कारणास्तव ज्ञानेश्वरांना पत्र लिहिण्याचे ठरले. त्यावेळी ज्ञानेश्वरांचे वय जास्तीत जास्त 14 किंवा 15 वर्षांचे असेल, तर चांगदेवांचे वय फार मोठे होते. चांगदेवांनी पत्र लिहावयास सुरुवात केली, परंतु सुरुवातच कशी करावी हे कळेना. ज्ञानेश्वर हे परमेश्वर स्वरूपात आहेच हेच त्यांना मान्य नव्हते. त्यांचा अहंकार त्यांना आडवा येत होता, म्हणून आशीर्वाद लिहावा की नमस्कार लिहावा ह्या संभ्रम अवस्थेत ते राहिले. ज्ञानेश्वर त्यांना शरण कसे येतील हाच अहंकारी विचार त्यांच्या मनात येत राहिल्यामुळे ते पत्र लिहू शकले नाहीत. शेवटी त्यांनी कोरा कागदच पाकिटात घालून शिष्याबरोबर ज्ञानेश्वरांना पाठवला. ज्ञानेश्वर अवतारी पुरुष होते, त्यांना ह्याचा अर्थ कळला.
पुढे ज्ञानेश्वरावर कशी मात करावी ह्याचा सतत विचार करीत असताना एकदा ते त्यांना भेटायला निघाले. त्यांनी अनेक सिद्धी प्राप्त केल्यामुळे त्यांची सत्ता चराचर सृष्टीवर चालत होती. म्हणून त्यांनी वाघाला बोलावले. त्यावर बसले. हातामध्ये सर्पाचा चाबूक घेऊन पुष्कळ शिष्यांना सोबत घेऊन ते निघाले. ज्ञानेश्वर हे अंतर्ज्ञानी पुरुष होते. त्यांना हे कळले. त्यावेळी ही चारही भावंडे एका भिंतीवर बसली होती. भिंत ही निर्जीव असते, परंतु ज्ञानेश्वर परमेश्वर स्वरूप असल्यामुळे त्यांची सर्व चराचर सृष्टीवर सत्ता चालत होती. त्यांनी निर्जीव भिंतीला चालायला सांगितले. हा प्रकार पाहिल्यानंतर चांगदेवांचा अहंकार नाहीसा झाला. सामान्य व्यक्तीमध्ये विनय लवकर येत नाही, ते अहंकार या कारणामुळेच. ज्या व्यक्तींमध्ये अहंकार आहे ती इतर कोणालाही मदत करत नाही, कोणालाही शरण जात नाही, कोणापुढे नम्र होत नाही, कोणाशीही नीट बोलत नाही. ती स्वतःला फार शहाणी समजते, परंतु तसे म्हटले तर त्याच्याजवळ काहीही नसते. या अहंकारात मनुष्य अडकतो. वास्तविक पाहता स्वतःचे दोष स्वतःला कळावेत, परंतु अहंकारामुळे हे त्याच्या लक्षात येत नाही. स्तुती करणारेच जास्त भेटतात, परंतु दोष सांगणारे फार कमी जन्माला येतात. चांगल्या व श्रेष्ठ पुरुषांच्या सहवासात गेले तरच दोष लक्षात येतील. ईश्वर सानिध्यात नम्रपणा, विनय व साधे बोलणे शिकावे. अहंकार कमी झाला की लोकात मिसळण्याची इच्छा होते. काहींना रूपाचा, काहींना शरीराचा, काहींना पैशाचा, काहींना शिक्षणाचा, काहींना सत्तेचा, तर काहींना शहाणपणाचा अहंकार असतो. सामान्य लोकांना अहंकार कमी करणं अवघड आहे, परंतु अशक्य नाही. प्रयत्नाने यश येते. तसं म्हटलं तर मानवी देहाला अहंकाराचा उपयोग काय? काहीच नाही. तुम्ही कुठलीही पदवी घेतलेली असो, कोणत्याही विषयातील डॉक्टरेट किंवा डिलीट पदवी मिळालेली असो, कोणत्याही अधिकाराच्या जागेवर असा किंवा कितीही श्रीमंत असा, ज्ञानी गुरुपेक्षा कोणतीही गोष्ट श्रेष्ठ नाही अशी भावना असावी, म्हणजे अहंकार होत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या खुलासाच्या उत्तरार्धासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.